नमस्कार, news Marathi twenty four by सेवनच्या आपल्या सर्वांचं स्वागत. धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या पूर्वसंध्येला नागपूरमध्ये भीम सैनिकांचा महासागर उसळणार आहे. अमरावती जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येने भीम सैनिक या अधिवेशनासाठी सज्ज झालेत. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे पंचेचाळीसवे राष्ट्रीय अधिवेशन येत्या बुधवार एक ऑक्टोबर रोजी नागपूरमध्ये मोठ्या दिमाखात पार पडणार आहे. श्रद्धानंद पेठेतील I T I college मैदानावर सायंकाळी सहा वाजता हा भव्य सोहळा होणार आहे. विशेष म्हणजे या अधिवेशन मंचाला पक्षाचे संस्थापक नेते दिवंगत बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त राजाभाऊ खोब्रागडे जन्मशताब्दी मंच असे नाव देण्यात आले. या अधिवेशनात देशभरातील हजारो भीमसैनिकांचा सहभाग अपेक्षित आहे. धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या पूर्वसंध्येला नागपूरमध्ये भीमसैनिकांचा महासागर उसळणार आहे. अमरावती जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येने भीमसैनिक या अधिवेशनासाठी सज्ज झालेत. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे पंचेचाळीसवे राष्ट्रीय अधिवेशन येत्या बुधवार एक ऑक्टोबर रोजी नागपूरमध्ये मोठ्या दिमाखात पार पडणार आहे. श्रद्धानंद पेठेतील I T I college मैदानावर सायंकाळी सहा वाजता हा भव्य सोहळा होणार आहे. विशेष म्हणजे या अधिवेशन मंचाला पक्षाचे संस्थापक नेते दिवंगत बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त राजाभाऊ खोब्रागडे जन्मशताब्दी मंच असे नाव देण्यात आले. या अधिवेशनात देशभरातील हजारो भीमसैनिकांचा सहभाग अपेक्षित आहे. पीपल रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार प्राध्यापक योगेंद्र करवाड यांच्या अध्यक्षतेखाली अधिवेशन पार पडणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्यासह अनेक मान्यवरांना निमंत्रण देण्यात आले. महत्त्वाचं म्हणजे या अधिवेशनात महाबोधी महाविहार मुक्ती लढा, मागासवर्गीय आरक्षण, स्थानिक स्वराज्य निवडणुका आणि पीडित शेतकऱ्यांचे प्रश्न या मुद्द्यावर निर्णायक चर्चा होणार आहे. अमरावती जिल्ह्यातून हजारो भीमसैनिक या अधिवेशनासाठी नागपूरला रवाना होणार असल्याचं पक्षाचे प्रदेश कार्याध्यक्ष चरणदास इंगोले यांनी सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सोमेश्वर जेवडे यांनी.
आज या पत्रकार परिषदेला उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचं मी मनपूर्वक पक्षाच्या वतीनं स्वागत करतो. आज Patrakar Parishad घेण्यामागचा उद्देश हा की धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या पूर्वसंध्येवर एक ऑक्टोंबर रोजी नागपूर या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचं पंचेचाळीसवं राष्ट्रीय अधिवेशन होऊ घातलेलं आहे आणि या अधिवेशनाच्या अनुषंगानं आपल्या अमरावती जिल्ह्यात एक व्यापक असा प्रचार व्हावा आणि या प्रचार माध्यमातून या अधिवेशनाला जिल्ह्यातून हजारो भीमसैनिकांना सहभागी करून घेता यावं या दृष्टिकोनातून या Patrakar Parishad चं आयोजन करण्यात आलेलं आहे. विशेष सांगणं म्हणजे सांगायचं म्हणजे आज की नागपूर येथे होणाऱ्या अधिवेशनाच्या निमित्तानं आमचे आदरणीय नेते पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार आदरणीय प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे सर यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या भीमसैनिकांच्या राष्ट्रीय अधिवेशनाचं उद्घाटन म्हणून राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते केल्या जाणार आहे. सोबतच या अधिवेशनाला राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब, नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनाही या अधिवेशनाला आम्ही निमंत्रित केलेलं आहे. सोबतच रिपब्लिकन चळवळीतील ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब, त्याचबरोबर एकतावादी रिपब्लिकन पक्षाचे नेते नानासाहेब इंदिसे यांना देखील पक्षाच्या वतीनं अधिवेशनाला निमंत्रित करण्यात आलेलं आहे. या अधिवेशनाला पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्र राज्यातील सर्व प्रमुख नेत्यांसह देशभरातील पक्षाचे जे विविध प्रांताचे प्रांताध्यक्ष आहेत, त्यामध्ये विशेषतः दिल्ली असेल, उत्तर प्रदेश असेल, कर्नाटक असेल, गुजरात असेल, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश आणि छत्तीसगड या राज्याचे प्रमुख नेते देखील या अधिवेशनाला आम्ही निमंत्रित केलेलं आहे. विशेष करून या अधिवेशनामध्ये ज्या संविधानाच्या सन्मानार्थ आयोजित केल्या गेलेल्या या अधिवेशनाला देशभरातून जवळजवळ पस्तीस हजार भीमसैनिक उपस्थित राहतील असा प्रयत्न आमच्या पक्षाच्या वतीनं सुरू आहे. आणि या अधिवेशनामध्ये अमरावती जिल्ह्यातून देखील हजारो भीमसैनिक या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. विशेष या अधिवेशनाचं महत्त्व म्हणजे सध्या स्थितीमध्ये महाबोधी महाविहार आंदोलनाचा जो प्रश्न ऐरणीवर आहे, जे आंदोलन चालू आहे, त्या महाबोधी महाविहारमुक्ती लढ्याची आंदोलनाची भूमिका देखील या होणाऱ्या अधिवेशनामध्ये ठरवल्या जाणार आहे. सोबतच काही दिवसावर येऊन ठपलेल्या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये देखील पीपल्स रिपब्लिकन पार्टीची आगामी राजकीय दिशा देखील त्या ठिकाणी ठरवल्या जाणार आहे. सोबतच मागासवर्गीयांचं आरक्षण आणि राज्यामध्ये ज्या अतिवृष्टीने जो शेतकरी पीडित झालेला आहे त्या पीडित शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या अनुषंगानं देखील या अधिवेशनामध्ये चर्चा केली जाणार आणि राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या कानावर घालून त्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत कशी मिळवून देता येईल या दृष्टीने देखील पक्षाच्या वतीनं प्रयत्न केला जाणार आहे. धन्यवाद.
हिंगोली जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसाने नागरिकांचे हाल अक्षरशः भीषण झाले आहेत. पांघरा शिंदे गावात तर शेतकऱ्यांना नदी पार करण्यासाठी जीव धोक्यात घालून दोऱ्याचा आधार घ्यावा लागतोय. हिंगोली जिल्ह्यात रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक नदी नाल्यांना पूर आला असून शेकडो गावांचा संपर्क तुटलाय. जनजीवन विस्कळीत झालं आहे. तर औंढा नागनाथ तालुक्यातील पांगरा शिंदे गावात नागरिकांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतोय. इथे शेतकऱ्यांना नदी पार करण्यासाठी कोणतीही सुरक्षित सोय नसल्याने त्यांनी दोऱ्याच्या सहाय्याने पूल ओलांडण्याचा मार्ग अवलंबला आहे. जीव धोक्यात घालून नदी पार करावी लागत असल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण आहे. तातडीने मदत कार्य राबवले नाही तर परिस्थिती आणखी गंभीर होऊ शकते, अशी स्थानिक नागरिकांनी प्रशासनाने तातडीने मदत कार्य सुरू करावे, सुरक्षित मार्ग उपलब्ध करून द्यावा अशी जोरदार मागणी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी राजू मगर यांनी.
अमरे जाशील, जाऊ नका रे, जाऊ नका. गोड्या रे, जमाना रे, जमाना आरा.
शेतकऱ्यांच्या अश्रूंना जर आवाज असता तर तो आवाज कवितेतून उमटला असता. हिंगोलीच्या सवना गावात अल्पभूधारक शेतकरी राजकुमार नायक यांनी आपल्या सोयाबीन पिकाची वेदना कवितेतून मांडली आहे आणि ही कविता म्हणजे एका शेतकऱ्याची आर्त हाकच आहे. होय, हिंगोली जिल्ह्यातील सवना येथील राजकुमार नायक हे अल्पभूधारक शेतकरी. यंदाच्या अनियमित पावसाने त्यांच्या शेतातील सोयाबीन पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतात उभे असलेले हिरवेगार पीक डोळ्यासमोर पिवळे पडून नष्ट होताना पाहणे ही व्यथा त्यांनी कवितेतून व्यक्त केली. त्यांच्या शब्दातून उमटलेली ही व्यथा केवळ एका शेतकऱ्याचीच नाही तर हजारो शेतकऱ्यांच्या मनातील वेदना आहे. गावातील लोकांनीही ही कविता ऐकून आपली सहवेदना व्यक्त केली. शासनाने अशा शेतकऱ्यांना तातडीची मदत करावी अशी मागणी होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी राजू मगर यांनी.
ले साहेब जरा ऐका धीरान अन भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. दाखवा जरा मोड थोडं थोडं दाखवा पाणी, दुष्काळात रडणाऱ्या बापाची कहाणी. होत नव्हतं स्वप्न मना वाहिलं पुराण अन भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. टीव्ही वाले साहेब जरा ऐका धीरान अन भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. हिरो हिरोनीचे किती लाड तुम्ही करता, काऊन ढेकळाले हाड हाड तुम्ही करता. बांधावर बाप काल रडला घोरान अन भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. टीव्ही वाले साहेब जरा ऐका धीरान अन भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. धानाले बी मोड तसे फोड पायाले, बांधावरच दुःख जरा यान पाहाले. क्षणोक्षणी दुष्काळात दिसते मरान अन भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. टीव्ही वाले साहेब जरा ऐका धीरान अन भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. माय बाप सरकारला धान जरा दाखवा, भिजलेलं माती मंदिरान जरा दाखवा. त्याच्या पुढं मांडा जरा आमुच घरान अन भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. टीव्ही वाले साहेब जरा ऐका धीरान अन भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. शेतकऱ्याले नाही का हो उरला कोणी वाली, राजा म्हणे काळ झाला वेदना लई झाली. दरवर्षी त्याच त्या थकलो मारान अन भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान. टीव्ही वाले साहेब जरा ऐका धीरान अन भिजलेल्या सोयाबीनची बातमी करान.
हिंगोली जिल्ह्यात पावसाने हाहाकार माजवला आहे. कळमनूर तालुक्यातील कोंडूर गावात तर परिस्थिती इतकी गंभीर झाली की जिल्हा परिषद शाळेलाच पाण्याचा वेढा बसलाय. होय, कळमनुरी तालुक्यातील कोंडूर येथे रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. सततच्या पावसामुळे गावातील नाले, ओढे आणि छोट्या नद्यांना पूर आला असून गावातील जिल्हा परिषद शाळेच्या परिसरात पाणी शिरलंय. यामुळे शाळेला अक्षरशः पाण्याचा वेढा बसला असून विद्यार्थ्यांचं शिक्षण विस्कळीत झालंय. गावातील नागरिकांनाही मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागतंय. रस्ते बंद पडले आहेत. प्रशासनाला तातडीने सतर्क राहून मदत कार्य सुरू करावं लागतंय. म्हणजेच कळमनुरी तालुक्यातील कोंडूर गावात पाऊस थांबण्याचं नाव घेत नाहीये आणि त्याचा फटका थेट शाळकरी मुलांच्या शिक्षणावर बसत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी राजू मगर यांनी. हिंगोली जिल्ह्यावर पावसाने अक्षरशः हल्ला चढवला आहे. रात्रीपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे गावोगावी हाहाकार माजला असून शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. जिल्ह्यातील शेतामध्ये जिकडे तिकडे पाणीच पाणी साचले आहे, तर सोयाबीन, कापूस आणि हळद या प्रमुख पिकांना पावसाचा विशेष फटका बसलाय. पिके पाण्याखाली गेल्याने उत्पादनावर मोठा परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पूरसदृश परिस्थिती शेतकऱ्यांच्या हाती आलेला हंगाम धोक्यात आला असून शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर उभ्या पिकांचं स्वप्न अक्षरशः वाहून गेलंय. दरम्यान पंचनामा अद्याप सुरू न झाल्याने शेतकरी भरपाईच्या प्रतीक्षेत आहे. प्रशासनाने तातडीने परिस्थितीचा आढावा घेऊन मदत कार्य राबवावे अशी मागणी होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी राजू मगर यांनी.
हिंगोली जिल्ह्यामध्ये रात्रीपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. यामुळे जर जनजीवन विस्कळीत झाले आहे. मी सध्या हिंगोली तालुक्यातील कराळे डिग्रस येथे उभा आहे. आपण माझ्या बाजूला शेतामध्ये पाहू शकता की सोयाबीनचं पीक आहे. या सोयाबीनच्या पिकामध्ये पूर्ण पाणी साचल्याने सोयाबीन आता काढणीस आलेले सोयाबीन पूर्ण सडत असून मी ज्या शेतामध्ये सध्या उभा आहे साईडलाच एक आता हळदीची पण एक शेती आहे. त्या हळदीच्या शेतामध्ये तुम्ही पाहू शकता माझ्या गुडघाभर इथं पाणी साचल्यामुळे हळदीचे कोंबे आता पूर्ण खराब होण्याच्या मार्गावर आहेत. रात्रीपासून त्या मुसळधार पाऊस कुठे थांबायला नाव घेत नसल्याने खूप मोठ्या प्रमाणात आता हिंगोली जिल्ह्यामध्ये नुकसान होत आहे. कॅमेरामन कृष्णा कराळेसह मी Raju Magar, news Marathi twenty four by seven, Hingoli.
Hingoli जिल्ह्यात आयोजित लोकप्रिय नृत्यांगना गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात चाहत्यांची मोठी गर्दी उसळली. मात्र या गर्दीत अचानक एका तरुणाने हुल्लडबाजी केली आणि वातावरणात तणाव निर्माण झाला. प्रेक्षकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावलेल्या या कार्यक्रमात अचानक गोंधळ माजला. एका तरुणाने हुल्लडबाजी करत गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. पाहता पाहता वातावरण तापले आणि परिस्थिती तणावपूर्ण झाली. गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांनी तात्काळ कार्यवाही केली. सौम्य लाठीचार्ज करून परिस्थितीवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला. काही वेळानंतर वातावरण शांतही झालं आणि कार्यक्रम पुन्हा सुरू करण्यात आला. दरम्यान आयोजकाकडून प्रेक्षकांना शांतता राखण्याचं आणि कार्यक्रमाला सुसंस्कृत पद्धतीने आनंदाने उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आले. गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात झालेला गोंधळ पोलिसांच्या तत्पर कार्यवाहीमुळे त्वरित शमला आणि अखेरीस कार्यक्रम सुरळीत पार पडला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी राजू मगर यांनी.
क्या बात है लेडीज अँड बसलेले आहे, कृपया थोडस. जब तक कोई पीछे नहीं हटेगा तब तक कोई परफॉर्मेंस नहीं.
हे प्रोग्राम समाप्त झाला म्हणून दिला.
मागील दोन ते तीन दिवसामध्ये नांदेड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. तसेच शंकरराव चव्हाण प्रकल्पाचे सतरा दरवाजे कोणतीही पूर्व सूचना न देता उघडल्याने बॅकवॉटरमुळे अनेकांच्या घरात पाणी शिरले. त्यामुळे त्यांच्या जीवनावश्यक साहित्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे शहरातील घरांचे त्वरित पंचनामा करून त्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी काँग्रेसचे महानगर अध्यक्ष आणि माजी महापौर अब्दुल सत्तार यांनी शासनाकडे निवेदन देऊन केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफीक यांनी.
शहर कांग्रेस कमेटी की ओर से एक निवेदन दिया गया, जिसमें सभी हमारे कारपोरेटर साथ में है. जैसा कि देखे आप दो दिन बाढ़ का पानी जो आया वाला था, जो एरिया में शहर में जो घुसा था और भारी पैमाने पर नुकसान हुआ, उसके नुकसान की भरपाई जल्द से जल्द की जाए और पंचनामे की जाए बोल के ऐसा एक निवेदन दिया गया. जैसा देख रहे हैं आज सरस्वती नगर, खड़कपुरा, गंगाचाल, गाड़ीपुरा, हतई, हिलाल नगर, गंगानगर, तुम्हारे हिलाल नगर, सब एरिया में जो पानी आया उसका सर्वे करो बोल के हमने निवेदन दिए है और जल्द से जल्द किया जाएगा. इसलिए हम जिलाधिकारी को और एक निवेदन हमने यहाँ के हमारे आई साहब को भी दिए और उसके खड़कपुरे का बच्चा जो इंतकाल हुआ उसका, उसके बारे में हमने जिलाधिकारी से बात की है कि भाई जिस तरह से उसको मदद मिलना चाहिए था अब तक मिली नहीं और त्वरित उसकी मदद मिलना चाहिए बोले. उसके बारे में भी हमने कहा जिलाधिकारी साहब को तो उन्होंने जल्द से जल्द पंचनामा तो हुआ है, फिर भी एक बार करके तो जल्द से जल्द कार्रवाई करो बोल के हम निवेदन दिए. और जिस तरह से जो इससे पहले पंचनामा करे थे, पहले के पैसे मिल गए गए साल के, अभी के जो बीच में करे थे उसके पैसे नहीं मिले, तो उन्होंने बताया कि हम चार दिन में वो भी पैसे पेमेंट दे रहे बोल के ऐसा जिला अधिकारी साहब ने आश्वासन दिए. फिर हम सभी कारपोरेटरों की तरफ से हमने हमारा निवेदन दिया और जल्द से जल्द मदद मिलना चाहिए, ऐसा हमारा उद्देश्य है.
शहर में आए, इसके अंदर प्रशासन की नाकामी है कि नहीं? क्योंकि अभी तक इंटीमेशन दिए नहीं, कुछ तो बोले नहीं और भी नहीं करे।
नहीं नहीं इसमें जो सही भी है आप जो बताए कि मुद्दा बरोबर है कि जब बैक वाटर आता, जब दरवाजे खोलते बाद अनाउंसमेंट करते, अनाउंसमेंट करना चाहिए और अनाउंसमेंट करके और जगह जगह के कैंप बनाना चाहिए. जो पूर्वग्रस्त के नदी के किनारे के जो लोग हैं वो जाके कहा रही है. फिर भी हमारे साथियों ने उनका जो भी हमारे से जो मदद होती हम लोगों ने की है. स्थानीय जो कारपोरेटर थे शादी खाने में इसमें इसमें रख के हम खाने की सप्लाई की, पर प्रशासन ने कुछ मदद नहीं की, हमारा खुला आरोप है.
ठीक.
उमरखेड तालुक्यात कालपासून सुरू असलेल्या सततच्या अतिवृष्टीमुळे संपूर्ण तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झाले असून गावोगावी पूरस्थिती निर्माण होऊन अनेक भागांचा संपर्क तुटलाय. सलग कोसळणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील उभ्या पिकांचा अक्षरशः नायनाट झाला असून या हंगामात उत्पादनाची कोणतीही आशा शिल्लक राहिलेली नाही. अनेक ठिकाणी जनावरं वाहून गेल्याचे प्रकारही समोर आले आहेत. त्यामुळे या परिस्थितीत नागरिक हतबल झाले असून प्रशासनाकडून कोणतीही ठोस हालचाल झाल्याची दिसत नाही. हवामान खात्याने अजून तीन ते चार दिवस जोरदार पावसाचा इशारा दिल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. तरी देखील तहसील प्रशासनाने किंवा लोकप्रतिनिधींनी अद्याप प्रत्यक्ष पाहणी केली नसल्याचं जनतेमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. त्यामुळे प्रशासनाने परिस्थितीकडे गांभीर्याने लक्ष देऊन नुकसान भरपाई आणि मदत कार्य सुरू करावे अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
बघा, शनिवार दिवस, पाण्याचा पूर कसा आहे. विहिरीच्या वरून वड्याच्या सगळा सोयाबीन सत्यानाश झाला. हळदीतून पाणी फुटलेलं आहे बघा.
वरुडबीबी येथील पूर परिस्थिती. कापूस पीक पूर्ण पाण्याखाली.
आज सकाळपासूनच झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे वरुड आणि बीबी गावातील नदी नाल्यांना आलेल्या पुरामुळे सोयाबीन, कापूस, हळद हे पीक पाण्याखाली गेले. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरवल्यामुळे शेतकरी आर्थिक चिंतेत सापडलाय. तसेच वरुड बीबी येथे सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून कार्यरत असलेले लोणीकर हे शेतकऱ्यांना भेट न देता आणि शेतीविषयक माहिती न सांगता फक्त कागदोपत्री घोडे नाचवत असतात. त्यामुळे तालुका कृषी अधिकारी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ वरुड बीबी गावाची पाहणी करून ज्या शेतकऱ्यांचे खरोखर नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी हेक्टरी चाळीस हजार रुपये मोबदला जाहीर करावा अशी मागणी तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सत्यजित कदम यांनी.
वरुड बीबी येथील पूर परिस्थिती. कापूस पीक पूर्ण पाण्याखाली.
वरुड बीबीच्या नाल्याला महापूर आलेला आहे.
जिल्ह्यात झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं असून हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत करावी, तसेच त्यांची सरसकट कर्जमाफी करून त्यांच्या मुलांना चांगल्या कंपनीमध्ये नोकरी द्यावी, यासाठी आज संघर्ष शेतकरी संघटनेच्या वतीने उद्योगमंत्री उदय सामंत यांना निवेदन देण्यात आले. यावेळी दीपक इघे पाटील, बाळासाहेब भुमे, विक्रम जीवरग, रवींद्र कीर्तिशाही यांच्यासह शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गोडसे पाटील आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.